तीन नोव्हेंबरच्या आसपास नवीन विधानसभा अस्तित्वात येईल. त्यासाठी वीस ऑक्टोबरच्या दरम्यान विधानसभा निवडणुका होतील. ही प्रक्रिया पंचेचाळीस दिवस आधीच सुरू होते. म्हणजेच पाच सप्टेंबरच्या आसपास सर्व निवडणूक प्रक्रिया सुरू होण्याच्या शक्यता आहेत. महायुती व महाविकास आघाडीच्या राज्य पातळीवरील बैठकांचा सपाटा सुरू झालाय. लोकसभेतील अपेक्षाभंग स्वीकारून महायुती तर नव्या अपेक्षा घेऊन महाविकास आघाडी रिंगणात उतरणार आहे. लोकसभेच्या निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून नगर जिल्ह्यातही विधानसभेची जोरदार वारे वाहू लागले आहेत. पक्षाचे तिकीट मिळो ना मिळो अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून कामही सुरू केले आहे. महायुती व महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची चिन्हे असल्याने अनेकांचा हिरमोड होण्याची शक्यता वाढली आहे. नगर जिल्ह्यातील बाराही विधानसभांचा नगरी पंचने घेतलेला धावता आढावा. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. प्रेक्षक हो, पहिल्या भागात आपण उत्तरेतील विधानसभांचा धावता आढावा घेतला. आज दक्षिणेतील सहा विधानसभांचा आढावा घेऊयात. दक्षिणेत श्रीगोंदा, पारनेर, कर्जत जामखेड, राहुरी आणि नगर शहर हे विधानसभा मतदारसंघ येतात. पहिल्या भागात सांगितल्याप्रमाणे अजित पवार गट महायुतीतून बाहेर राहिल्यास शिवसेना व भाजप ही महायुती तर काँग्रेस, शरद पवार गट व ठाकरे गट अशी महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत होईल. त्यावेळी वंचित, मनसे असे इतर मोठे पक्षही युती किंवा आघाडीत सहभागी होऊन जागा मागतील. आता या फक्त शक्यता आहेत. सध्या तीन पक्षाची महायुती व तीन पक्षाची महाविकास आघाडी याच मुद्द्यावर विधानसभाही पाहावी लागेल. त्यात पारनेरमध्ये आघाडीकडून राणीताई लंके यांचे नाव सध्या चर्चेत आहे. त्यांच्या विरोधात दोन्ही विजय औटी रिंगणात असतील. माजी आमदार विजय औटी हे शिंदे गटात आहेत. जागा वाटपात ही जागा भाजप की शिंदे गटाला मिळणार यावर बाकीचे गणिते अवलंबून असेल. शिवाय लोकसभेचा बदला घेण्यासाठी विखे अचानक पूर्ण ताकद लावून इतर नव्या चेहऱ्याला बळ देण्याची शक्यता आहेच. दोन्ही विजय औटीखेरीज सुजित झावरे, शिंदे ही नावे देखील तेथे चर्चेत आहेत. श्रीगोंद्यात विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनाही ही निवडणूक सोपी नाही. प्रकृती अस्वस्थामुळे भाजप त्यांच्याऐवजी दुसऱ्या चेहऱ्याच्या संपर्कात आहे. बबनराव पाचपुते यांच्या पत्नी प्रतिभा पाचपुते किंवा मुलगा विक्रम पाचपुते यांचे पारडे भाजपकडून जड आहे. मात्र ऐनवेळी विखे गट व भाजप तेथे दुसरा चेहरा शोधू शकते. शिवाय अनुराधा नागवडे याही इच्छुक आहेत. अजित पवारांनी त्यांना शब्द दिल्याचे त्यांचेच कार्यकर्ते सांगतात. जागा वाटपात ही जागा भाजपकडेच राहिली तर नागवडे गट हा बंडखोरी करू शकतो. मात्र अजित पवार महायुतीतून बाहेर पडल्यास नागवडे विरुद्ध पाचपुते हा सामना होईल. या दोघांशिवाय शरद पवार गटात असलेले राहुल जगताप ही तयारीत आहेत. नुकतेच काँग्रेसमध्ये गेलेले घनश्याम शेलारही येथून तयारीत आहेत. त्यांनी नाना पटोलेकडून विधानसभेचा शब्द घेतल्याचे बोलले जाते. या दोघांखेरीज ठाकरे गटाचे युवा नेते साजन पाचपुते यांचे कार्यकर्तेही गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. साजन यांनाही संजय राऊतांनी विधानसभेचा शब्द दिल्याचे समजते.
महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला गेल्यास साजन पाचपुते व शेलारांना बंडखोरी करावी लागेल. शेलार बंडखोरी करण्याची शक्यता कमीच असली तरी साजन पाचपुते यांचे सध्या काहीच सांगता येत नाही. या मतदारसंघात अजून एक ट्विस्ट आहे, तो भाजपच्या उमेदवाराचा. भाजप पाचपुते यांच्या कुटुंबातील उमेदवाराला संधी देईल की साजन यांनाच आपल्याकडे घेऊन तिकीट देईल हे पाहणे रंजक राहील. शिवाय शिवाजी कर्डिले यांचे नावही या मतदारसंघात अनेकदा येते. त्यांचे कार्यकर्तेही कामाला लागल्याचे बोलले जाते. म्हणून या मतदारसंघात चौरंगी किंवा थेट पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे. त्यावेळी टिळक भोस, बाबासाहेब भोस, बाळासाहेब नाहटा, अण्णासाहेब शेलार यांच्या भूमिका महत्त्वाच्या ठरतील. कर्जत जामखेडमध्ये विद्यमान आमदार रोहित पवारांची उमेदवारी फिक्स समजली जाते. फक्त त्यांच्या विरोधात भाजप कोणाला संधी देईल ते पाहावे लागेल. येथे राम शिंदे यांच्या नावाला आता विखेंकडूनच विरोध होणार असल्याचे दिसते. भाजपनेही राम शिंदेंना विधान परिषद दिल्याने त्यांचाही पत्ता आपसूक कट होण्याची शक्यता आहे. मग राम शिंदेऐवजी कोण हा प्रश्न सध्या दोन्ही तालुक्यात सर्वात जास्त चर्चेत आलाय. कर्जतचे प्रवीण घुले, जामखेडचे सचिन घायवळ ही नावे चर्चेत आहेत. महिला उमेदवाराचा शोधही ऐनवेळी भाजपकडून घेतला जाऊ शकतो. शिवाय अजित पवार गटानेही रोहित पवारांचा बदला घेण्याची तयारी केली आहे. युतीत ही जागा अजित पवार गटही ऐनवेळी मागू शकतो. असे झाले तर अजित पवार गटाकडून महिला उमेदवाराला संधी दिली जाण्याची शक्यता जास्त वाटते. नगर शहर, राहुरी व शेवगाव पाथर्डीत यावेळीही परंपरागत लढती होण्याच्या शक्यता आहेत. नगरमध्ये विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात विक्रम राठोड, अभिषेक कळमकर, काँग्रेसचे किरण काळे ही नावे चर्चेत आहेत. राहुरीत विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात भाजप शिवाजी कर्डिले किंवा ऐनवेळी विखे घराण्यातील उमेदवार उभा करण्याची शक्यता वाढली आहे. शेवगाव पाथर्डीत भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे ही लढत होईल. मात्र शेवगावचे घुलेबंधू व हर्षदा काकडे यांनीही तयारी सुरू केली आहे. त्यामुळे जागा वाटपानंतर तेथेही तिरंगी किंवा चौरंगी लढतीची शक्यता आहे. शिवाय भाजपमधील एक गट मोनिका राजळेंना विरोध करत आहे. त्यामुळे राजळे यांचे तिकीट ऐनवेळी कापले जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नगर शहर, कर्जत जामखेड, पारनेर, राहुरी, शेवगाव पाथर्डी व श्रीगोंद्यात कोणती नावे चर्चित आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. उद्यापासून आम्ही प्रत्येक विधानसभेचे स्वतंत्र विश्लेषण घेऊन येणार आहोत. त्यामुळे आपापल्या तालुक्यातील मित्रमैत्रिणींना चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.